कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. माननीय मुख्यमंत्री साहेब, शिंदे साहेब, आम्ही 65 लाख लोकांना रोज प्रवास, सुरक्षित प्रवास देतो. तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले, लाडक्या भावांना दिले, महिलांना अर्ध तिकीट केलं, आनंदाची गोष्ट आहे. ज्येष्ठ नागरिकांना फ्री पास केला, आनंदाची गोष्ट आहे. पण आमच्यासारख्या गोरगरीब कर्मचाऱ्यांचा विचार करा. याच्या पुढे आम्हाला कोणती समिती नको, आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन पाहिजे. एक कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा,
कामगार एकजुटीचा.
जय जय महाराष्ट्र.